मुस्लिम समुदायाला विकासापासून दूर ठेवलं जातंय का? त्यांच्या वाट्याचा निधी खरंच कमी होतोय का? असे प्रश्न नेहमीच विचारले जातात. पण दोन हजार सव्वीसच्या ताज्या अर्थसंकल्पाने या सर्व प्रश्नांना चोख उत्तर दिले. यंदाच्या अर्थसंकल्पात सरकारने अल्पसंख्याक मंत्रालयाला चौतीसशे कोटी रुपये दिले आहेत. विशेष म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत या निधीत कपात न करता वाढ करण्यात आली आहे. देशाचं एकूण budget पन्नास लाख कोटींच्या घरात असलं तरीही त्यात अल्पसंख्याक समुदायाच्या विकासाचा विचार केल्याचे दिसून येते. आता हा पैसा नक्की कुठे वापरला जाणार, तर त्यातला सर्वात मोठा हिस्सा म्हणजे जवळपास बाराशे कोटी रुपये पंतप्रधान जन विकास कार्यक्रमासाठी खर्च होतील. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या पैशातून मुस्लिम बहुल भागांमध्ये शाळा, मुलामुलींसाठी हॉस्टेल्स आणि नवी आरोग्य केंद्रे उभारली जाणार आहेत. यामुळे दुर्गम भागातील मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येणं सोपं होईल. एवढंच नाही तर मुस्लिम महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आर्थिक साक्षरता आणि नेतृत्वाचे धडे दिले जाणार आहेत. यामुळे महिला केवळ कुटुंबातच नाही तर समाजातही खंबीरपणे उभ्या राहतील. कौशल्य विकासाच्या योजनांमुळे तरुणांच्या हाताला काम मिळण्याचे मार्ग मोकळे होणार आहेत. मोदी सरकारमध्ये अल्पसंख्याक मंत्रालय कमकुवत होईल की काय अशी भीती एकेकाळी व्यक्त केली जात होती, पण आकडेवारीने ही भीती खोटी ठरवली आहे. युपीए सरकारच्या काळापेक्षा आज या मंत्रालयाचा निधी जवळपास एक हजार कोटींनी अधिक आहे. दोन हजार चौदा पासून आजपर्यंत हा निधी सातत्याने वाढतच गेलाय. अर्थसंकल्पातील ही तरतूद एक गोष्ट स्पष्ट करते की सबका साथ सबका विकास ही केवळ घोषणा न ठेवता ती कृतीत आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. अर्थात या निधीचा वापर तळागाळात किती प्रभावीपणे होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण यावेळच्या बजेटमुळे मुस्लिम समुदायासाठी प्रगतीची दारं नक्कीच उघडली जातील. मोदी सरकारने अल्पसंख्याकांसाठी केलेल्या या तरतुदीविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.